Oh my dear student, today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
Mind game.
Correct, mind game. बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ आपण खेळणार आहोत. Ready for the game?
Yes, teacher.
Okay, then let's play a game. इकडे पहा, तुमच्या समोर मी एक आकृती बनवलेली आहे. या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत?
3.
3. कार्तिकी दाखव कोणते 3?
1, 2, 3.
करेक्ट. आता तुम्हाला या 3 त्रिकोणाचे बनवायचे आहेत 6 त्रिकोण. किती?
6 त्रिकोण.
त्यासाठी तुम्हाला चान्स मिळणार आहे 4. कोणत्याही 4 स्टिक हलवायच्या आणि किती त्रिकोण बनवायचे?
6.
6. ओके, गेम समजला?
हो.
ओके, चला गेम आपण सुरू करूया फ्रॉम सरस्वती. सरस्वती बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, start बेटा. 4 चान्स आहेत तुला आणि तुला त्रिकोण बनवायचे आहेत 6. 1, 2, 3 आणि लास्ट चान्स. सरस्वती फास्ट आहे बाबा, पटापट सरस्वतीने केलेला आहे. सरस्वती बाळा किती त्रिकोण झाले मोज?
1, 2, 3, 4.
हा बघ, हा आणि हाच त्रिकोण आहे. त्रिकोणाला 3 बाजू असतात आहे की नाही? इथे नाही आहेत, याला 4 बाजू आहेत, म्हणजे हा चौकोन आहे, आहे की नाही? म्हणजे त्रिकोण फक्त 2च तयार झालेले आहेत. आपल्याला किती पाहिजेत?
6.
6. ओके, वेल ट्राय बेटा. पुन्हा आहे तसंच ठेव. कार्तिकी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, पहिला chance, second chance, third chance आणि आणखीन एक चान्स राहिलेला आहे, लास्ट चान्स. बघूया तिचे किती झालेले आहेत त्रिकोण. मोज बाळा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
7 बनलेत. बाप रे, मी तर 6च सांगितले होते कार्तिकी, तू किती बनवले?
7.
7 बनवले. गुड बेटा, व्हेरी गुड कार्तिकी, छान. पण तू मी 6 सांगितलेले ना, है की नाही? आपल्याला 6च त्रिकोण बनवायचेत आणि ते पण सारख्याच आकाराचे. ओके कार्तिकी, छान प्रयत्न होता तुझा, व्हेरी गुड बेटा. चला पुन्हा आहे तसंच ठेवूयात आपण. परी बेटा ready?
Yes teacher.
Okay, then start बेटा परी. ओके, 1, वा परीने जरा डोकं वेगळं वापरलंय. 2, 3 आणि लास्टचा एक चान्स राहिलाय परीचा, चौथा चान्स. बघूया परीला जमतंय का. ओके, परीने खूप जास्त स्टिक हलवल्यात है ना परी. चला आणखीन एक चान्स आहे परी तुझ्याकडे, लास्ट. ओके, आता मोज बाळा किती झाले तुझे त्रिकोण?
1 2 3 4.
4 झाले आहे ना परी. आपल्याला किती हवेत बेटा?
6.
6. ओके, छान प्रयत्न केला बाळा तू, काही हरकत नाही. हा, व्हेरी गुड. आर्यन बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा आर्यन. बघूया आता आर्यनला जमतंय का. सावकाश सावकाश कर आर्यन. ओके, एक चान्स झालाय आर्यनचा, सेकंड चान्स, थर्ड चान्स आणि लास्ट चान्स राहिलाय आर्यनचा. ओके, बघूया आर्यनला जमतंय का. चला आर्यन बाळा, काय बनवलंय है ना? सगळी आकृती तू हलवलीस. ठीक आहे, चला, पण आपल्याला 6 त्रिकोण पाहिजे, तिथे 6 तर काही झालेले दिसत नाही. ठीक आहे, वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. समर्थ बेटा ready?
Yes teacher.
Okay, then start. Okay, 1 2, second chance, third आणि आणखीन एक चान्स राहिलाय, लास्टचा चान्स. लास्टचा चान्स बघूया. ओके, मोज बाळा किती झाले आता तुझे त्रिकोण?
1 2 3 4 5, मोठा 1 6.
6. ओके, आणि इथे एक स्टिक मात्र तुझी शिल्लक राहिली, नाहीतर तू छान प्रयत्न केलास हा समर्थ बाळा. तू 6 बनवले, पण एक स्टिक जर तुझी ती वापरली असते ना तू, तर तूच विनर झाला असतास. ओके, व्हेरी गुड बेटा, वेल डन. किरण बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा किरण. बघूया आता किरणला जमतंय का. Okay, first, second chance, third chance and the last chance. लास्टचा chance आहे तुझ्याकडे. ओके, तू पण सेम समर्थसारखंच केले आहे ना किरण? ओके, बघ किरणचे किती झालेत मोज त्रिकोण?
1 2 3 4 5.
6. पण ही एक स्टिक मात्र शिल्लक राहिली ना किरण, ती पण स्टिक वापरायची आपल्याला. ओके, व्हेरी गुड बेटा, वेल डन. पुन्हा आहे तसंच ठेवूयात आणि इतरांना चान्स देऊयात आपण. स्मित बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. 4 चान्स आहेत स्मित तुझ्याकडे, विचार कर की 6 त्रिकोण कसे तयार होतील. ओके, 1 2 3 and last chance. Okay, चला स्मितचे किती त्रिकोण झालेत मोज बाळा तूच आता.
1, 2, 3, 4,
हां, तो नाही होते त्रिकोण. बघा इथं 1 2 3, हा एक 4 आणि मोठा एक 5. 5 त्रिकोण बनवलेत स्मित तू. किती?
5,
5. ओके, वेल डन बेटा. पण आपल्याला किती हवेत?
6.
6. ओके, वेल ट्राय. पुन्हा आहे तसंच ठेवूयात, बघूया बाकीच्यांना जमतंय का 6 त्रिकोण बनवायला. डुगू बेटा रेडी?
हो टीचर.
ओके, पहिलीला नाही जमलं, बघूया आता यांना तरी जमतंय का. चला स्टार्ट. ओके, फर्स्ट सगळ्यांपेक्षा थोडा वेगळा विचार करावा लागेल आपल्याला. एक चान्स झालेला आहे, सेकंड चान्स, आणखीन 2 चान्स राहिले का डुगू. चला थर्ड आणि लास्टचा चान्स. आणखीन एक चान्स आहे तुझ्याकडे. चला कुठे ठेवते बघूया डुगू. ओके डुगू बाळा, मोज किती झाले तुझे त्रिकोण?
1 2 3 4 5.
6. आणि इथे ही एक स्टिक शिल्लक राहिली फक्त आहे ना, ती स्टिक नव्हती पाहिजे ना डुगू, मग बरोबर <laughs> जमलं असतं आहे की नाही. ओके चला, छान प्रयत्न केला डुगूनी पण. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. स्वानंदी बेटा रेडी?
Yes teacher.
Okay start बेटा. तुझ्याकडे बरोबर 4 चान्स आहेत. ओके, 1 2, थोडा वेगळा विचार करा, सगळेजण तोच तोच विचार करताय मला असं वाटतंय. 2 चान्स झाले स्वानंदी आणि लास्टचे 2 चान्स राहिलेत फक्त आता. Okay, and 1 more chance. चला बघूया स्वानंदीला जमलंय का. कुठे ठेवणार आहेस आता स्वानंदी? स्वानंदीनी पण सेम तिच्यासारखं डुगूसारखंच होतंय स्वानंदीचं पण आहे ना. स्वानंदीचं समर्थचं सेम झालं तिचं पण आहे की नाही. 6 त्रिकोण बनलेले आहेत आणि एक स्टिक मात्र शिल्लक राहिली. स्वानंदी, वेगळा विचार पाहिजे आपल्याला, जरा वेगळा. ओके चला ठीक आहे, वेल डन. पुन्हा आहे तसंच ठेव. श्रावणी बेटा ready?
Yes teacher.
Okay then start बेटा. 4 चान्स आहे. Okay first, second chance, आणखीन 2 चान्स राहिलेले आहेत तुझे. थर्ड आणि लास्ट चान्स. चला ओके. कुठे ठेवतेस? हातात ठेवती का? <laughs> ओके, चल मोज बाळा, किती झाले त्रिकोण?
1 2 3 4
4 आणि मधला जरी पकडला तरी 5 झाले. आपल्याला किती हवेत?
6.
6. ओके, वेल डन बेटा, वेल ट्राय. पुन्हा आहे तसंच ठेवूयात आपण, इतरांना चान्स देऊयात. पंकज बेटा रेडी? ओके पंकज, आता सगळ्यांपेक्षा वेगळा विचार कर तू जरा. सगळ्यांनी तेच तेच करतात हे, तू थोडं आउट ऑफ the box जाऊन विचार कर. ओके, स्टार्ट बेटा. 4 चान्स आहेत हा पंकज. 4 चान्समध्ये किती त्रिकोण बनले पाहिजे? 6 त्रिकोण. ओके, चला पहिला चान्स. ओके, दुसरा चान्स. 2 चान्स झालेत हा पंकज, 2 राहिलेत आणि तू थोडासा उत्तराच्या जवळ आलेला आहेस हा. Okay, and 1 more chance left. Oh my god, excellent work, very good Pankaj. दाखव कुठे 6 त्रिकोण आहेत तुझे.
1, 2, 3, 4, 5, 6.
Very nice, well done. बघा इथे षटकोन तयार झालेला आहे आणि बघा 1 2 3 4 5 6 आहे की नाही? 6 त्रिकोण तयार झालेले आहेत. Winner of the game is, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. पंकज, कसं चालतं रे तुझं डोकं एवढं फास्ट?
टीचर, तुम्ही सांगत होते की सगळ्यांचं सगळे सगळं केलं ते, मग कोणाचं पण नाही झालं सहा सहा त्रिकोण, तर मी वेगळा विचार केला.
ओके, थोडासा वेगळा विचार करणं कधी कधी गरजेचं असतं. आउट ऑफ the box जाऊन विचार करणं गरजेचं आहे, है की नाही? वेल डन बेटा and congratulations, very nice, keep it up बेटा. I am really proud of you.
Thank you teacher.